नमस्कार, Kolhapur Breaking मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मंडळी, कोल्हापूर महानगरपालिकेच्या पार्श्वभूमीवर आपण महापालिकेचे शिलेदार हा विशेष कार्यक्रम सुरू केला आहे. या अंतर्गत आपण कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या रिंगणात जे उमेदवार आहेत त्यांच्या विशेष मुलाखती घेत आहोत. आज मी प्रभाग क्रमांक 10 मध्ये आलेलो आहे. प्रभाग क्रमांक 10 मधील सामाजिक कार्यकर्ते पियुष चव्हाण यांच्या आई सुजाता चव्हाण या जनसुराज्य पक्षाकडून निवडणुकीच्या रिंगणात आहेत. आज आपण त्यांच्याशी खास अशी चर्चा करणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
पियुषची आई म्हणून ही टॅगलाईन आता सर्वत्र फेमस झालेली आहे. यामागचं कारण काय?
पियुष हा माझा मुलगा. तो बरेच दिवस, जवळजवळ 15 ते 17 वर्ष राजकारण, समाजकारणात कार्यरत आहे. बरेच सगळे भागातून त्यानं बरंच कार्य केल्यामुळं सगळेजण त्याला ओळखतात आणि त्याच्यासोबत खारीचा वाटा माझा राजकारण, समाजकारणात असल्यामुळं सगळेजण मला पण पियुषची आई म्हणूनच भागात ओळखतात.
तुम्हाला राजकीय वारसा लाभलाय. तुमचे वडील विलासराव सासने हे महापौर होते कोल्हापूर महानगरपालिकेचे. त्या प्रवासाबद्दल काय सांगा?
माझे वडील कोल्हापूर महानगरपालिकेचे 6वे महापौर. ते अतिशय अभ्यासू आणि बुद्धिमान व्यक्तिमत्व. सगळं प्रत्येक गोष्ट ते आपल्या विचारातून चांगलं जेवढं काही करता येईल त्याचं प्रयत्न करायचे. शिवाजी युनिव्हर्सिटीमध्ये त्यांनी कलेचा वारसा हे जोपासण्यासाठी कला विभाग चालू केला आणि पहिलं कास्टिंग वोट त्यांनी त्यावेळेला केलं होतं. भागामध्ये बऱ्याच सुधारणा पण त्यांनी केलेल्या. त्या कामाचा आत्ता सुद्धा लोक हे देतात,
म्हणजे दाखला देतात.
दाखला देतात. ते आम्हाला सांगतात, तुमच्या वडिलांच्या वेळेला हे काम आमच्या इथं झालेलं होतं, त्यानंतर कोणीही केलेलं नाही, ते आता तुम्ही आम्हाला करून द्यायला पाहिजे.
शैक्षणिक कामाला चालना देण्यासाठी त्यांनी त्यावेळी काय काम केलं होतं?
KMC college हे महानगरपालिकेच्या ह्याच्यातून सुरुवात केली होती त्यांनी KMC कॉलेजला.
वा. तर आता पियुष हा आता तरुणांच्या मध्ये फेमस आहे. शिवाजी पेठेमध्ये त्याचं बऱ्यापैकी नाव आहे. तर पियुष हा आपल्या सामाजिक कार्यातून पुढे आलेला मुलगा आहे.
होय.
त्यानं केलेली सामाजिक कार्य काय?
त्याने भागामध्ये बरेच म्हणजे तो त्याची सत्ता किंवा काहीही नसताना त्याने भागात बरीच सुधारणा केली. रस्त्याची कामे, गटारे वगैरे त्याने स्वतःहून ते निधी उपलब्ध करून करून घेतले. लोकांना त्याची पण माहिती आहे. लोक त्याचा त्याचा पण हे करतात, उल्लेख करतात आम्हाला. आम्ही आता भेटायला गेल्यानंतर सगळेजण "पियुषची आई काय तुम्ही?" असंच विचारतात. म्हणजे पियुष भागात पूर्णपणे समाजकार्यातून नावारूपाला आलेला आहे. ह्याची पोचपावती आम्हाला प्रभागात गेल्यानंतर मिळते.
आता आपला मुलगा पियुष हा सामाजिक कार्यात कायमच अग्रेसर राहिलेला आहे. तर त्याची अशी महत्वाची कोणती कामं सांगता येतील?
कोरोनाच्या काळात लोकं घराच्या बाहेर सुद्धा पडत नव्हते. पण त्यावेळेला तो लोकांना जी गरज आहे, त्या गरजेसाठी हॉस्पिटलमध्ये त्यांच्यासाठी जायचा. त्यांच्यासाठी घरी नेऊन म्हणजे त्यांना स्वतः घरी मला स्वयंपाक जेवण करायला सांगून स्वतः डबे नेऊन त्यांना दिले, पुरवले. झालं पूर परिस्थितीमध्ये लोकांना पाण्याची फारच टंचाई झालेली होती. त्यावेळेने त्यांना बरेच लोकांना टँकरची सोय उपलब्ध करून दिली आणि त्यावेळचे लोक अजून ते हे विसरलेले नाहीत त्याचं कार्य. त्याची पोचपावती ते आम्हाला देतात आणि आत्ता निवडणुकीच्या स्वरूपातून आम्हाला ते त्याची पोचपावती देतील ही आम्हाला खात्री आहे.
आता पियुष आता सामाजिक कार्यात सक्रिय आहे. त्याच्या पाठोपाठ तुम्ही त्याचा खारीचा वाटा म्हणून त्याला तुम्ही सहकार्य पण करत आहातच.
होय.
तर या सामाजिक कार्याची पोचपावती म्हणून जर तुम्हाला नगरसेविका म्हणून परिसरातील नागरिकांनी जर संधी जर दिली, तर या परिसरासाठी काही विकासात्मक असे तुमचे काही धोरण आहे का किंवा अजेंडा आहे का?
हं. जसं आमच्या वडिलांनी हे केलं, तो हे वारसा ठेवूनच पियुषनं पण पुढे पाऊल टाकलेली आहे आणि तोच वारसा घेऊन मी पण भागातला सगळा विकास करण्याचा प्रयत्न करते.
या मुलाखतीच्या निमित्तानं तुम्ही परिसरातील नागरिकांना काय आव्हान कराल?
आता तसं बघायला गेलं तर ही निवडणूक धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आहे. तर मी म्हणेन की जनतेनं माझ्या मुलाच्या कामाची पोचपावती म्हणून मला सेवेची संधी द्यावी.
तुम्ही आता जनसुराज्य पक्षाकडून तुम्ही निवडणूक लढवत आहात. नारळाची बाग हे तुमचं चिन्ह आहे.
हो.
तर जनसुराज्य पक्षाची तुम्हाला ऐनवेळी उमेदवारी घ्यावी लागलेली आहे, याबद्दल काय सांगाल?
हं. जनसुराज्य पक्ष हा सुद्धा सत्तेतील पक्ष आहे आणि डॉक्टर विनय कोरे यांचं नेतृत्व अभ्यासू नेतृत्व आहे. त्यांच्या या नेतृत्वातून आम्हाला सुद्धा भागात विकास करायची संधी मिळेल, हा विचार करून मी या पक्षाची निवड केली.
वा. निवडणुकीच्या अगदी घाई गडबडीत तुम्ही आम्हाला वेळात वेळ काढून मुलाखत दिलीत, याबद्दल मी तुमचा आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद.